आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. वंचित ओबीसींच्या हक्कासाठी नवा लढा सुरू. राज्यामध्ये गेल्या काही वर्षापासून आरक्षणाच्या प्रश्नावरून संघर्ष पेटलेला असताना आता ओबीसी प्रवर्गातूनच नवा लढा उभा राहिला आहे. ओबीसी प्रवर्गातील मायक्रो म्हणजेच सूक्ष्म जाती जसं की न्हावी, कुंभार, सुतार, धोबी, शिंपी, लोहार आदी समाज घटक आरक्षणाच्या फायद्यापासून वंचित राहत असल्याचा आरोप होतोय. या समाज घटकांचा आवाज बुलंद करण्यासाठी वंचित ओबीसी संघर्ष समितीची स्थापना छत्रपती संभाजीनगर इथं करण्यात आली आहे. या समितीमार्फत वंचित ओबीसींच्या हक्कासाठी विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. यावेळी समितीचे संस्थापक अध्यक्ष अशोक नाईक यांनी सांगितले की ओबीसींमधील दुर्लक्षित घटकांना न्याय मिळावा आणि त्यांच्या समस्यांकडे शासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी केली आहे. राज्यात आरक्षणावरून सुरू असलेल्या विविध चळवळींच्या पार्श्वभूमीवर या नव्या समितीच्या स्थापनेमुळे राजकीय व सामाजिक क्षेत्रात नवे समीकरण निर्माण होण्याची शक्यता आहे. या समितीच्या पुढाकारामुळे मायक्रो ओबीसी समाजाला स्वतंत्र ओळख आणि न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न होणार आहे.
अ, तुम्ही आज विभागीय आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे ते आणि अ, अ, वंचित ओबीसी म्हणजे हा प्रकार काय आहे आणि नेमकं ते निवेदन काय दिलं, काय मागणी दिली आहे?
माननीय मुख्यमंत्री साहेब यांना अ, निवेदन दिलं आयुक्त आयु विभागीय आयुक्त मार्फत. अ, वंचित अ, संघर्ष समिती जी आहे ते या जातीसाठी की मायक्रो ज्या जाती आहे, छोट्या छोट्या जाती ओबीसीमध्ये, त्याला आपण वंचित ओबीसी असं अ, शब्द देऊन अ, ते निवेदन केलेलं आहे. काही वर्षापासनं हे वंचित ओबीसी जे आहेत, जसं न्हावी, कोळी, सुतार, लोहार, कुंभार अशा अनेक ज्या जाती आहेत धोबी, या या जातींना पारंपरिक अ, व्यवसाय करतायत ते आणि त्या व्यवसायानुसार त्यांना त्यांची जे उपजीविका ते भागवत आहेत. जसं की न्हाव्याने केस कापावे, धोब्याने कपडे धुवावे, अ, सुताराने शेती निगडीत अ, कामं करावे, कुंभाराने मडके घडावे. तर यां यांना काय शेतीपोती मुळात नसून हे लोक त्याच धं धंद्यावर अवलंबून असल्यामुळे हा समाज प्रगत झालेला नाही आणि हा प्रगत न झाल्यामुळे अ, मुलांना शिक्षण, मुलांचे शिक्षण, नोकरी वगैरे हे ते करू शकले नाही. कारण झालं काय की बापाने जे कमवलं त्याच्यात काही जर प- काहीतरी मदत म्हणून लेकरू तेच करायला लागलं. म्हणजे पारंपरिक हा व्यवसाय त्यांच्या सोबतच चालत असल्यामुळे हा समाज प्रगत झाला नाही. आणि त्यात विशेष गोष्ट अशी की अ, व- व- जे ब- ग्रामपंचायत, पंचायत समिती, अ, व- लोकसभा वगैरे या या समाजाला कुठेच प्रतिनिधित्व भेटलेलं नसून म्हणून या समाजासाठी हा वंचित अ, संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही हा लढा उभा केलेला आहे.
मात्र आपण जर पाहिलं तर आता अगोदरच ओबीसीचा मोठा लढा चालू आहे, कारण की जरांगे पाटील अ, त्यांनी सांगितलं की ओबीसी सरसकट आम्हाला ओबीसीतून मागणी करण्यात आलेली आहे आणि बरं तुम्ही प्रमाणपत्र सुद्धा दिले जात आहे. मात्र असं वाटत नाही का की तुम्ही अ, आता हे वंचित ओबीसी करून तुमच्या तुमच्यामध्येच अ, संघर्ष होऊ शकतो असं वाटणार नाही तुम्हाला?
नाही, तो लढा तर चालूच आहे, त्या लढ्याच्या संदर्भात आम्हाला बोलायचं पण नाहीये. पण विषय असा आहे की हा जो वंचित समाज आहे, हा वंचित समाज पूर्वीपासून जो आहे तो तो गरीबच आहे, हा प्रगत झालाच नाही. म्हणून आम्ही त्या लढ्यात या वंचित ओबीसीसाठी हा लढा उभा केला आहे. इतर आम्हाला कोणाला को- कोणाच्या आरक्षणाशी किंवा कोणत्या जातीशी आम्हाला कोणाशी वैर घ्यायचं नाही. कारण
अहो, तुमच्या ओबीसीतून येऊ लागले ते, तुमच्या ओबीसीतून मागणी करताय तुम्ही. मायक्रो ओबीसी तर आहेच आहे, हे तुमचा एक लढा आहे, पण ते ओबीसीतूनच येत आहेत ना, म्हणजे तुमच्यामध्येच येऊ लागलेत ना, ते मागणी करताय ना.
आमच्यामध्ये आले तरी अगोदरच आमच्यामध्ये अगोदरच बलाढ्य जाती भरपूर आहेत. आमची मागणी हीच आहे की आम्ही जे वंचित लोक आहे, आम्ही जे वंचित लोक आहे, आमच्या वंचित लोकांचा एक उपवर्गीकरण करावं, ही आमची मागणी आहे.
काय ना तुमचं?
अशोक नाईक.